नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी साई सुनील डिंडे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत करत आहे. आपल्या शे आपल्यासोबत आज शेतकरी आहेत व माझे गुरु व माझे वडील डॉक्टर सुनील लिंडे सर आहेत. आज आपला विषय आज विषय द
द्राक्ष संदर्भात खूप महत्त्वाचा व्हिडिओ आपण देणार आहोत साई. आणि काही दिवसानंतर माझ्यानंतर साई माझा चिरंजीव द्राक्ष असेल इतर शेती पिकांमध्ये आज यूट्यूबसमोर तो आलाय आणि वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला संभाषण करत असताना तो परत तुम्हाला त्या ठिकाणी मिळणारच आहे, भेटणार आहे. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी सांगितलं सुरुवात करत असताना, दादा तू काय सांगितलं, आजचा व्हिडिओचा विषय सांगता नाही येणार तुला, पण एकंदरीत डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तू सुरुवात कशी केली परत एकदा सांग.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी साई सुनील डिंडे आपल्या लाडके यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत करत असताना आपल्यासोबत शेतकरी आहे व माझे वडील व माझे गुरु डॉक्टर सुनील लिंडे सर आहेत.
मित्रांनो, खूप चांगलं आणि हळूहळू तो यूट्यूबच्या माध्यमातून कॅमेरासमोर बोलायला थोडा घाबरतो. अभ्यास माझ्यासारखाच त्याचा हळूहळू पुढच्या चार पाच वर्षामध्ये मी चांगला करून देणार आहे. आजचा व्हिडिओचा विषय शेतकरी मित्रांनो, अंतिम टप्प्यामध्ये काडी परिपक्वता का होत नाही, व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. अंतिम टप्प्यात काडीला परिपक्वता येण्यासाठी येणाऱ्या अडचणीत पंधरा वीस दिवसामध्ये कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि दोन फवारण्या करून आपण काडी चांगली परिपक्वता करू शकतो, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, आपण सुधाकर वडा व्हरायटीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. काडी पूर्णपणे मॅच्युरिटी झाली आहे. पुढच्या आपल्याला पंधरा वीस दिवसामध्ये या ठिकाणी इथरेलची फवारणी करणं गरजेचं असेल, कारण एक महिन्यामध्ये आपल्याला छाटणी करणं गरजेचं आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
मी कैलासराव दुका सर, मुक्काम मालसनी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तेचाळीस चौदा चोवीस.
एकंदरीत दरवर्षी तर तीन वर्षापासून तुम्हाला गोडीबार छाटणीत अडचणी येत होत्या, पण या वर्षी खरड छाटणीतच खूप अडचणी आल्या.
हो बरोबर.
पण इतकी सुंदर काडी या ठिकाणी आपण बघतोय, सुंदर काडीचं नियोजन आणि पानं पण खूप चांगले आहेत. म्हणजे आपल्याला आपण दरवर्षी चार पाच सप्टेंबरला छाटणी करतो, यावर्षी बघू आपण चार पाच सप्टेंबरला करायची का दहा बारा सप्टेंबरला करायची, त्या गोष्टी आपण नंतर ठरवूच.
हो. हो बरोबर.
कारण आता आपण जवळजवळ म्हणजे नऊ ऑगस्टला हा व्हिडिओ घेतोय, रक्षाबंधनच्या दिवशी व्हिडिओ घेतोय. पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये आपण डिसिजन घेणार आहोत की इथरेल कधी द्यायचं आणि आपल्याला छाटणी कधी करायची. आणि यावर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांना इथेपॉनची फवारणी करावी की नाही त्याच्या अगोदरच पानगळ होती,
हो बरोबर.
त्याच्या अगोदरच पानगळ झालेली आहे. मग इथेपॉनचा वापर करायचा का नाही करायचा, पण जिथं पानं टिकून ठेवले तिथं काडी मॅच्युरिटीला अडचण आली नाही. पण ज्या ज्या शेतकऱ्यांना नीट लक्षात घ्या. पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये काडी मॅच्युरिटी होत नाही त्याच्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं गेलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे फवारणीचं नियोजन काय ठेवलं पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल. मित्रांनो, ही जी काडी आहे अशी काडी जर तुम्हाला वीस दिवसामध्ये तयार करायची असेल तर त्याच्यासाठी दोन फवारण्या आपण काय केल्या पाहिजे आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे. जसंही वापसा कंडिशन मिळेल त्या ठिकाणी तुम्हाला दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे. त्यामधलं पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे जिथं तुम्हाला ऑक्टोबर, आता इथं आपण सप्टेंबरमध्ये छाटणी घेणार आहे पण ऑक्टोबर एंडला छाटणी घ्यायची आहे, मध्यावधीमध्ये घ्यायची, दहा ऑक्टोबरला घ्यायची, पंधरा ऑक्टोबरला घ्यायची, सप्टेंबर एंडिंगला घ्यायची. आपल्या हातामध्ये पुढचे चाळीस पन्नास दिवस आहेत. मग त्यावेळेस आपण दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि दोन फवारण्या करून शंभर टक्के काडी चांगली मॅच्युरिटी कशी करू शकतो त्या संदर्भामध्ये नीट लक्षात घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, जसंही वापसा कंडिशन तुमच्याकडे मिळाली आहे त्या ठिकाणी पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन या वर्षी थोडासा विचार करा. खरड छाटणीमध्ये खर्च तुम्हाला जास्त करणं गरजेचं राहील, जेणेकरून ऑक्टोबर छाटणीमध्ये गोडीबार छाटणीमध्ये खर्च तर कमी होईलच, पण माल आला पाहिजे. मालच येणार नाही अशी बऱ्याच जणांना त्या ठिकाणी शाश्वती नाहीये. मग त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना वापसा कंडिशन आली, काडी कोण पांढरी पडते त्या ठिकाणी, काडी पांढरी पडते, काडी तपकिरी रंगाची होते त्या ठिकाणी एकरी पाच litre four stroke master root kit एक नग आणि गूळ दोन किलो हे जमिनीतून देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दहा ते बारा दिवसानंतर एकरी परत एकदा मास्टर एकरी परत एकदा master root kit four stroke आणि सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी हे दोन ॲप्लिकेशन तुम्ही जर देऊन घेतले आणि वरतून फवारणीच्या माध्यमातून पहिलं ॲप्लिकेशन तुम्ही त्या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून पानं शाश्वत असतील, पानं बऱ्यापैकी पन्नास साठ टक्के असतील त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची आहे. झिरो बावन्न चौतीस एक किलो मॅग्नेशियम सल्फेट एक किलो ॲजिटेक सी पी पी यू दोनशे ते अडीचशे मिली असा एक स्प्रे करा. सहा ते सात दिवस जाऊ द्या, पानं टिकत नसतील त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना वेगवेगळे व्हिडिओ मी दिले. त्या ठिकाणी तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, झिरो बावन्न चौतीस मॅग्नेशियम सल्फेट ॲजिटेक सी पी पी यू तुम्हाला दोन स्प्रे दिले होते, काय अनुभव आला तुम्हाला?
एकदम म्हणजे आता या वर्षी तर आता एकदम क्रिटिकल कंडिशन होती. पहिलं पाऊस लवकर झाला मग खूप अडचणी येणार होत्या, पण मग केवळ तुमच्या मार्गदर्शन होता की मग काडी पण एकदम म्हणजे मॅच्युरिटी झाली एकदम.
म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या तुमच्या मनात देखील संभ्रम होता की खरड छाटणीमध्ये सी पी पी यू का वापरावं, कारण तिथं सायटोकायनिन लेवल वाढवणं गरजेचं होतं सातत्याने.
हो हो आधी बरोबर, कारण ते आपण हां हां.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सातत्याचा पाऊस, सूर्यप्रकाश आपल्याला खूप कमी मिळाला आणि त्या सूर्यप्रकाशाची आपल्याला भर कुठं काढता येईल किंवा त्याचा वापर आपल्याला कशाच्या माध्यमातून करता येईल, अशा पद्धतीने तपकिरी रंगाच्या काड्या किंवा चांगला माल त्या ठिकाणी आपल्याला आणण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही बघत आहात.
झिरो बावन्न चौतीस मॅग्नेशियम सल्फेट ॲजिटेक सी पी पी यू. त्यानंतर दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला सांगितले. त्यानंतर तुम्हाला पुढची फवारणी करायची. पानं जर जिथं जिथं खराब होत असतील तिथं तुम्हाला फवारणी करायची. डायरेक्टर पाचशे मिली, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम, डायरेक्टर पाचशे मिली, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. जिथं पानं खराब होत असतील तिथं, कारण तिथं बोर्डोचा वापर करून पानगळ करून घेण्यापेक्षा हा स्प्रे तुम्हाला खूप महत्त्वाचा असेल. आणि त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, इथेफॉनचा वापर करायच्या अगोदर काडी मॅच्युरिटी चांगली होण्यासाठी तुम्हाला झिरो बावन्न चौतीस मॅग्नेशियम सल्फेट ॲजिटेकचा स्प्रे सांगितला. अजून एक स्प्रे तुम्हाला खूप महत्त्वाचा सांगतो, खूप महत्त्वाचा, आणि पंधरा दिवसात तुमची काडी चांगली मॅच्युरिटी होऊन काडीचा पीक त्या ठिकाणी चांगला कसा तयार होईल त्यासाठी एक महत्त्वाचा मॅजिक स्प्रे तुम्हाला मी आज सांगणार आहे आजच्या व्हिडिओमधून. त्याच्यामध्ये तुम्हाला तो स्प्रे घ्यायचा आहे, नीट लक्षात घ्या. झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस एक किलो, हॅपी न्यूज पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबत डायरेक्टर पाचशे मिली असा एक स्प्रे तुम्ही जर घेतला तर आठ ते दहा दिवसामध्ये, दादा कैची आण रे कोणाकडे, हे बघा तुम्हाला दाखवतो मी आता. तर ही काडी इथून कट करतो, ही काडी कट केली. इथं जर तुम्ही बघितलं हा पीत बघा पूर्ण तपकिरी रंगाचा झालेला आहे. पुढच्या दहा ते बारा दिवसामध्ये जो वरतून रंग आहे असा रंग आतमध्ये येईल, म्हणजे इथं माल येण्याला कुठलीही कुठलीही तक्रार राहणार नाही आणि माल शंभर टक्के येणार. माल आल्यानंतर पाऊस राहणार आहे, डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू या सगळ्या गोष्टींचं आपण संगोपन कसं करायचं हे आपल्या हातात असतं, पण माल येणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला अंतिम स्प्रे तुम्हाला करायचा आहे, चांगली मॅच्युरिटी करून घ्यायची, अशा पद्धतीची मॅच्युरिटी, ह्या पद्धतीची मॅच्युरिटी तुम्हाला करायची, अशी मॅच्युरिटी करायची. त्यासाठी एक महत्त्वाचा मॅजिक स्प्रे तुम्हाला सांगतो, झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस एक किलो, हॅपी न्यूज पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम, डायरेक्टर पाचशे मिली हा स्प्रे तुम्ही घ्या आणि आठ दिवसांनी तुमची काडी कशी होती आणि आठ दिवसानंतर कशी झाली हे बघायला तुम्हाला मिळेल. त्याच्या अगोदर दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन तुम्हाला सांगितले, ते देखील बघण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. आज माझा चिरंजीव साई सुनील दिंडे माझ्यासोबत व्हिडिओमध्ये आला, त्यांनी सुरुवात केली, बऱ्यापैकी चांगलं सांगण्याचा प्रयत्न केला. कैलास कासार माझ्यासोबत आहे, त्यांचा मोबाईल नंबर आहे. गेल्या तीन वर्षापासून सुधाकर आणि सोनाकाच्या प्लॉटमध्ये टोमॅटो सिमलामध्ये ते मार्गदर्शन घेत आहे. त्यांची एक प्रतिक्रिया शेवटच्या वाक्यामध्ये मी घेतो की सिमला असेल, टोमॅटो असेल, टोमॅटोच्या बाबतीत तर मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही म्हणे लावू का नको, आणि लावल्यानंतर आज काय अनुभव घेताय तुम्ही?
म्हणजे तुमचं ऐकल्यामुळे आज कसं आहे, आज थोडं एक टमाटर तीन एकर टमाटर लावले, पहिलं माझं दोन एकर राहायचे, पण यावर्षी तुमचं ऐकून मी एक एकर परत वाढवलं.
एक एकर वाढवला.
आणि आज असं वाटतं वाढवल्यामुळे ते आज फायद्याचे बा तुमचं ऐकल्यामुळं असं. आणि आहे ते कंडिशन पण एकदम प्लॉट पण म्हणजे ॲव्हरेज पण चांगलं निघतं आहे आता.
आणि मग क्वालिटी पण चांगली पहिली गोष्ट. आणि भाव भाव पण चांगला जातो, क्वालिटी चांगली असल्यामुळे.
नक्कीच भाव तर मीच सांगितलं होतं का असं असं राहील.
हो, म्हणजे टिपका करपा हा विषयच नाही, एकदम टिपका हा विषय नाही आपल्या टोमॅटोवर, त्यामुळं मार्केट पण चांगलं भेटतं यावर्षी.
नक्कीच तुम्ही मला व्हॉट्सअपला प्रतिक्रिया दिली होती की डॉक्टर किसानचं मार्गदर्शनामुळंच हे सगळं घडू शकतं.
हो.
मी काही देव नाही शेतकरी मित्रांनो, परंतु जे शेतकऱ्यांना डायरेक्शन देत असतो आणि वाचलेलं पुस्तक, लिहिलेलं पुस्तक आणि वाचलेलं पुस्तक आणि अनुभवाचं पुस्तक यामधला फरक बऱ्याचशा वेळा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.